तर नमस्कार मित्रांनो, आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आणि आज मंगळवार आहे. तर ज्या ठिकाणी मी उभा आहे ते ठिकाण आहे कल्याण कोनगाव. आणि दर मंगळवारी कोनगाव येथे मच्छी आपला सुक्या मच्छीचा बाजार हा भरत असतो आणि त्या ठिकाणी मी आलेलो आहे आणि मच्छीचे भाव वगैरे आपण जाणून घेणार आहे. तर व्हिडिओ नक्की बघा, कुठे स्किप करू नका आणि जास्तीत जास्त लाईक करा. तर इथे पोचलेलो आहोत आपण. कोनगाव सुकी मच्छीचा बाजार हा भरलेला आहे आणि दर मंगळवारी हा बाजार भरत असतो. तर इकडे बघू शकता सुकट वगैरे आहे, आपला बोंबील आहे, वाकटी. वाकटी कशी आहे मावशी? हां, 300 रुपये किलो. आणि बोंबील?
बोंबील हे 450, सुकट 700 रुपये.
अच्छा, हे 450 आणि ते 700 रुपये. ओके. आणि अजून काय आहे? अच्छा, करली बघा इथं. करली कशी आहे?
करली आहे 250 ने देणार.
250 रुपये. 250 रुपये किलो. ओके, तर 250 रुपये किलो आहे. आणि हे काय आहे?
सोडे आहेत.
तर बघा हे सोडे आहे. सोडे कसे आहे?
हे आहेत 1200 रुपये किलो आणि हे आहेत ते 1000 रुपये.
अच्छा, हे 1200 रुपये किलो आहे आणि ते 1000 रुपये किलो आहे. तर याच्यामध्ये देखील वेगवेगळे तुम्हाला क्वालिटी तुम्हाला बघायला मिळेल. बोंबीलमध्ये, करलीमध्ये.
जवळ आहे.
सफेद जावळा ना, सफेद जावळा आहे. हा कसा किलो आहे?
400 वाला 300 मध्ये दिला.
400चा 300 रुपये. अच्छा, आणि हे?
ते 250 200 मध्ये.
अच्छा, हे 250चं ते 200मध्ये. ओके. आणि वाकटी? वाकटी आहे का नाही? बोंबील? बोंबील 700.
वाकटी लय भारी होती त्या दिवशी. आता वाकटी
अच्छा, तर 700 रुपये बघा इथं. आणि मांदेली?
मांदेली 250 वाले 200 दिले.
अच्छा, 250चे ते 200ला. ओके, तर 250चे हे 200ला देणार आहे. ओके, तुमचं पण अर्नाळावरूनच माल आहे ना? ओके, तर बघा या ताईंचं पण अर्नाळावरून माल आहे. आणि कुठले कुठले? 500 रुपये किलो. कुठले कुठले मच्छी आहे आपल्या इथं? अच्छा,
ही कशी
वाकट कशी आहे? 450. अच्छा, 1000 रुपये किलो. आणि हे सुरमई 500 रुपये किलो. ओके. अच्छा,
हे बघ पोरीला घेतला.
ही कुठली आहे मच्छी? बांगडा आहे ना? बांगडा कसं आहे? 50ला वाटा आहे. तर वाट्यामध्ये 5 येणार का?
भाऊ यावं फोन आता आले त्यावर लावा का ती येणार आहे, तिला फोन करा.
अच्छा, हे बघा, हे पाकट आहे. पाकट कशी आहे?
अरे आईने सगळे 200.
1000 रुपये किलो. आणि दांडी? दांडी 400 रुपये.
हे वाकडी बोंबली आहे, 350 रुपये किलो आहे.
हां, अच्छा, तर बाई वाकडी बोंबील आहे ती 300 रुपये किलो.
300 रुपये किलो.
आणि ही?
हे 250 रुपये ढोमी.
अच्छा, तर बाई डोमी 250 रुपये. आणि
हे 250 रुपये मोदका.
अच्छा, तर हे मोदका हे 250 रुपये किलो. दांडी 400 रुपये किलो.
दांडी 400 रुपये किलो.
आणि ते बोंबील
ते निर्ले बारीक छोटीवाली
कुठले तिकडले?
हा, ही 500.
अच्छा, तर बघा ही का, ही निर्ले आहे का? तर बघा हे निर्ले बोंबील आहे, बोंबीलच आहे ना हे? हां, तर ते निर्ले बोंबील आहे. तर हे कशी किलो आहे? 500 रुपये किलो आहे. अच्छा, आणि जावळा
जवला 250 रुपये किलो.
250 रुपये किलो. ओके, तर बघा इथं पण तुम्हाला सुका बोंबील, वाकटी सर्व तुम्हाला बघायला मिळालं. बघा
एक किलो माल नाही घेतला, एक घंटा आला फिरतात.
दांडी पण आहे, बोंबील पण आहे. कसं आहे मावशी हे बोंबील?
ते 700 650 येते.
हे 650 रुपये किलो आहे का?
त्यावेळी कधीच फिरतात.
650 रुपये किलो. आणि याच्यामध्ये काय फरक आहे त्याच्यात आणि याच्यात काय फरक आहे?
हे बारीक आहे.
अच्छा, हे बारीक बोंबील आहे. आणि बारीक बोंबील कशी आहे? बारीक बोंबील कसं आहे?
बारीक बोंबील कसं आहे?
500.
500 रुपये.
500 रुपये.
अच्छा, आणि अजून कुठली मच्छी आहे?
तो 700.
अच्छा,
तो 800 दिवसा बोंबील.
कुठला हा?
हा, तो 800 रुपये.
अच्छा, तर हा 800 रुपये बघा. हा कुठला बोंबील आहे?
देवचा बोंबील.
डिवचा. ओके, तर हे डिवचा बोंबील आहे. आणि दांडे कशी आहे?
दांडी 400, 350.
अच्छा, 350, 400. ओके. आणि ते कुठले आहे?
डोमी डोमी.
डोमी. डोमी कशी आहे?
डोमी 200.
200 रुपये किलो. तर बघा, डोमी 200 रुपये किलो आहे. इथं पण आहे बघा,
500.
बघू रे कशी 400 आली.
तेच आहे, वाकटी आहे, बोंबील आहे, जावळा आहे, डोमी आहे. बघा इथं बी आहे, मांदेली आहे. हवा सर्व ठिकाणी तुम्हाला सेमच मच्छी बघायला मिळेल, फक्त भाव थोडा कमी जास्त करतात. इथं बघा मावशी, वाकटी कशी आहे? 450. आणि सफेद जावळा 250 रुपये. डोम 200 रुपये. आणि हे 350. तर बाई बाई हे 350 आहे. मांदेली 200 रुपये. तर बघा मांदेली 200 रुपये आहे. बोला, बोंबील आहे का? तर बघा बोंबील आहे इथं. कसं आहे बोंबील?
हे 550, 500 झाले.
550. तर 500ला देणार. ओके. आणि
ती 300, 250 लावणार.
अच्छा, हे दांडे कसे आहे?
दांडे 400, 1 किलो घेतले तर 350 दे.
हां हां. अच्छा, 1 किलो घेतल्यावर 350 रुपयामध्ये देईल. ओके. आणि हे बाकीचे?
ये 850.
हे 850. हे कुठला बोंबील आहे? मोठा बोंबील आहे, डिवचा बोंबील आहे.
हा दिवसा. हा, बोटिवला आहे तो, बोटिवला.
अच्छा, ते कसे आहे? हा, अच्छा, बोटीवला डिवचं आहे बोंबील.
बोटिवला दिवचा.
आणि बघा मोठे आहे चांगले मस्त.
पण बकरे मरणाला मागे टाकतात.
हा, तर कसं आहे ते?
कसं किलो आहे? 850, 800 दे.
850. तर 800ला देणार बघा मावशी इथं. हा, नक्की या इथं मावशीपाशी आणि मच्छी घ्या. तर दर मंगळवारी आपला सुका मच्छीचा बाजार इथं भरत असतो. कोणाला माहीत नसेल तर तुम्हाला देईलच मी डिस्क्रिप्शनमध्ये, तर तुम्ही बघा तो. ओके, इथं बघा कुठली मच्छी आहे मावशी?
कोणते? सुरमई.
सुरमई, सुका सुरमई.
हे बघ,
सुरमई कशी आहे?
300ला 2,
300ला 2,
250ला 1,
250ला 1. ओके, 250ला 2.
250ला 2.
हां, ती कुठली आहे?
बागडा.
बांगडा आहे का? बांगडा कसा आहे? 100ला वाटा आहे का? वाट्यामध्ये किती आहे?
7 6 7.
4 5 7 7 7 8 भेटल वाट्यामध्ये. अरे कुठला वाम आहे ना? वाम कसं आहे? 400 रुपये. वाम 400 रुपये. इथं बघा आहे जावळा आहे, दांडी आहे. दांडी कशी मावशी? 350. हे 300 रुपये. बोंबील कसं आहे? 600 रुपये. अच्छा, 600 पण 550 लावणार. ओके. आणि आजी बघा इथं बोंबील घेतात हे. आजी बोंबील का घेते काय?
बघतोय.
अच्छा, बघताय काय?
तुझा छाता लगाव मामा.
मावशी डोम कशी आहे? डोमी कशी आहे
बंडावला नहीं क्या? वो तो टेढ़ा होएगा.
मावशी? डोमी कशी आहे?
350, 300 दिली.
अच्छा, 350 रुपये बघा हे, आणि 300ला देणार. वाकटी?
वागते ही 600 500 दिली किलो.
अच्छा, 500 रुपये किलो. 600 रुपये किंमत आहे, पण 500 रुपयाला देतील मावशी. आणि हे बांगडा
बांगडे 300 रुपये किलो.
300 रुपये किलो. किलोमध्ये किती येईल बांगडा?
किलोमध्ये 15 किलो, 12-15
किती? 12-15 येतील ना सहज. बघा 12-15 येतील किलोमध्ये बांगडा. आणि ही कुठली आहे?
काळी वाम आहे
काळी वाम. तर ही काळी वाम आहे बघा. आणि ही कशी आहे?
ती 600 किलो.
600 रुपये किलो. आणि हे
ती पण 600.
600. याच्यामध्ये कापलेली आहे का ती? हो काय. आणि हे पापलेट
पापलेट 800 रुपये किलो.
किती?
800 800.
800 रुपये किलो. ओके. आणि हे कुठले आहे?
सोळे आहेत ते
सोडे की कसे?
1000 रुपये किलो.
1000 रुपये किलो. अच्छा, तर बघा सोडे 1000 रुपये किलो आहे. आणि ही कुठली आहे? ही वाकटीच आहे ना? त्याच्यात आणि याच्यात काय फरक आहे?
फरक आहे.
की कुठ हे 300 रुपये किलो आहे का?
300 रुपये किलो आहे.
या वाकटीला काय म्हणतात मग?
काळी वाकटी, बलकी वाकटी, बलकी बलकी.
काळी वाकटीच का? बनकी, बलकी. तर बघा ही बलकी वाकटी आहे.
300 रुपये किलो. आणि ही कुठली आहे?
बोलाड आहे ते.
बोलाड. ती कशी आहे?
1000 रुपये किलो, 1900.
900 रुपये, 1900 रुपये.
1900.
ओके. आणि हे पाकट 1000 रुपये किलो.
ते पाकट आहे, पाकट 1000 रुपये.
ओके, तर हे 1000 रुपये किलो आहे. तर मावशी म्हणजे असं प्रकारे बघा तुम्हाला ही वेगवेगळी मच्छी तुम्हाला बघायला मिळेल. तर नक्की या इथं तुम्ही घेऊ शकता, व्हिजिट करा. आणि ते हे बोंबील हे तुमचंच आहे ना सर्व? बोंबील कसे आहे ते?
हे बोंबील 800 रुपये किलो आहे.
हां,
खालचे 600 रुपये किलो.
हे 600 रुपये किलो.
आता भाव वाढला बोंबलाला, पहिला कमी होता, आता वाढ.
थोडं वाढलं आहे का? अच्छा,
आता वावर कमी मारतो ना, त्याच्यामुळे ते भाव आता
हा का? अच्छा,
बोंबील 300 रुपये किलो.
हां,
मदेरी
मांदेली. तर बघा ही मांदेली.
कोंबडी आहे, आहे.
हां हां, मावशी बघा तिकडून सांगतात ते. अच्छा, तर बघा ही डोमी आहे. डोमी कशी आहे?
300 रुपये.
300 रुपये. अच्छा, म्हणजे मावशीचंच आहे ते. त्यांनी तिकडं मांडलेला आहे स्टॉल आणि त्यांचा स्टॉल आहे हा दुसरा. ती कुठली मच्छी आहे?
पाकट पाकट
पाकड. तर बघा ही ती पाकड आहे. ती कशी आहे?
400 रुपये.
400 रुपये. आणि ती बाजूची आहे ती का ब्लॅकवाली?
ये काली वाली 300 रुपया.
300 रुपये. नाव काय तिचं?
क्या का नाम?
माखली. तर बघा ती माखली आहे.
तो मूसी है 400 रुपये, 400 रुपये,
हा, ही मोशी आहे बघा, ही मोशी आहे 400 रुपये.
400 रुपये.
तर ती 400 रुपये. आणि ती कुठली आहे?
पान है 400 रुपया. पान पान
पान. तर तेव्हा ती शेवटची आहे ती पान आहे. ती कशी आहे?
400 रुपया.
400 रुपये. ओके. आणि ही जवळा
जवला 350 रुपये, 300 रुपये.
300 रुपये किलो, 300.
300 रुपये.
सुकट 300 रुपये किलो आहे, जवला 300 रुपये किलो आहे.
अच्छा, बघा.
बाकी का
आणि सगळ्यात फेमस मावशी इथं इथल्या. तर इथं या, विजिट करा, घ्या यांच्याकडून. खूप मोठा स्टॉल असतो त्यांचा. <clears throat> अजून कुठं मावशी तुम्ही बसता? फक्त इथंच बसता कोनगावला? पडग्याला असता का तुम्ही? हा का, भिवंडी पडग्याला पण मावशी असतात. होलसेल तिथं सुकी मच्छीचा बाजार भरत असतो. अच्छा, तो बाजार कधी भरतो? उद्याचा आहे का? बुधवारचा. हां, तर बघा तो भिवंडी पडग्याला बुधवारी बाजार भरत असतो. आता आपण कल्याण कोनगावला आहे. बघा लाईनीत आपण बघूया आता. जवळपास आपण सर्व सुकी मच्छीचा आपण भाव बघितलेला आहे, जवळपास तोच आहे, फक्त थोडं कमी जास्त कमी जास्त प्रत्येकजण करीत असतो.
कमी ना बाय, 250 रुपये.
तर बघा इथं पण आहे. कसं आहे?
हे 600 किलो.
600 रुपये. 600 रुपये किलो आहे. आणि आखी पाटी घेतली तर?
600.
आखी पाटी आहे.
हा, किलो 600 किलो.
600 रुपये किलो आहे ना.
हा, किलो हा.
पाटी कशी आहे मग? हा, 600 रुपये किलो आहे. काका मजा करतात ते. इथं बघा सुका जावळा आहे, इथं पण आहे. बऱ्याच ठिकाणी आहे. इथं पण सुका जावळा तुम्हाला बघायला मिळेल. मांदेली आहे. मांदेली कशी आहे? 200 रुपये. 200 रुपये किलो. आणि जावळा 200, 250 रुपये किलो. ओके, 250 रुपये. आणि हे दांडी 300 रुपये. कमी होणार का? नाही का? फिक्स भाव, फिक्स रेट. <laughs> 300 रुपये. आणि हा 250 रुपये. ओके. आणि तो बोंबील 300 रुपये. 300 रुपये किलो आहे बघा. हे पण तुमचंच आहे का? वाकटी. वाकटी कशी आहे? वाकटी 400 रुपये किलो. तर बघा ही वाकटी 400 रुपये किलो आहे.
अर्नाला.
अच्छा, अर्नाळा. अर्नाळावरून माल.
विरार अर्नाला.
अच्छा, तर अर्नाळावरून बघा हा माल येत असतो इथं कोनगावला. तर या नक्की विजिट करा. आणि बरेचसे तुम्हाला किमती वगैरे सांगितलेल्या आहेत. तर थोडा भाव वाढलेला आहे का मच्छीचा आज?
वाढलेला आहे आता. बोटी बंद होणार ना संक्रांत मुळे.
संक्रांतमुळं का?
हा, या टायमाला कशी हवा हवा असते ना समुद्रात, तर बोटी बंद करणार एक महिना.
हां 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 हां. अच्छा, एक महिना बोटी बंद आहे.
हा,
ओके. तर त्यामुळं बघा इथं थोडासा बाजारभाव वाढलेला आहे.
स्वस्त असतं मग.
हां, नाही तर स्वस्त असते, त्याच्यानंतर स्वस्तच होईल ना थोडी.
स्वस्त असतं. हा, उन्हाळ्यात म्हणजे आता गरमीमध्ये होळीच्या टायमाला.
ओके. अच्छा, होळीच्या टायमाला स्वस्त होईल बघा.
हा.
धन्यवाद हा भाऊ.
हा, हो.
तर बघा सर्व तुम्हाला इथं सुकी मच्छी बघायला मिळेल. काय नाही,
खाल्ली का नाही? खाल्ली का नाही?
इथं पण आहे बघा वाकटी वगैरे. वाकटी कशी भाऊ?
400.
400 रुपये किलो आहे. आणि हे
ते वावीचा खारा आहे, 500 रुपये किलो.
वावीचा खारा आहे का? कसा आहे तो? 500 रुपये किलो आहे का? आणि ती सुरमई 500 रुपये किलो.
ते सुरमई आहे 500.
अच्छा, सुरमई 500 रुपये किलोमध्ये किती येईल?
बसतन मजबूत बसतन 10, 12, 15.
हा ना, बऱ्यापैकी म्हणजे त्याच्यामध्ये तुम्हाला. आणि ती कुठली आहे?
ती पापलेट आहे.
पापलेट.
हे बघा इथं लावलेलं आहे.
हां बघा, ही पापलेट इथं लावलेली. पापलेट कशी आहे?
पापलेट 1000 रुपये किलो.
1000 रुपये किलो. तर पापलेट 1000 रुपये किलो आहे. आणि ती मोशी
ती मुशी आहे, मुशी 300.
300 रुपये किलो. तर बघा, मोशी 300 रुपये किलो आहे. ओके, हे पण तुमचंच आहे का?
हा
हे कुठले आहे? बांगडा. बांगडा बांगडा कसा आहे?
बांगडा आहे, बांगडा. बांगडा ते 100ला वाट आहे,
अच्छा, हा 100ला वाटा आहे का?
100 रुपयाला वाट.
ओके, तर 100ला वाटा आहे आणि 4 भेटतात ना वाट्यामध्ये?
4 आहे, 5 करून दे ना.
5 करून देणार ना? तर बघा, वाट्यामध्ये हा 4 फक्त ठेवलेले आहे, पण 5 करून देतील ते. तर या नक्की या. इथं पण आहे बघा. कसं आहे दांडी?
आणि 300 रुपये किलो आहे.
300 रुपये किलो आहे का? ओके. आणि वाकटी?
बाकी 400 रुपये किलो.
400 रुपये किलो. ती कुठली आहे?
ती गोरी डोमी आहे, बिन मिठाची, 400 रुपये किलो आहे.
गोरी डोमी आहे का?
ती मीठवाली आहे, 150 रुपये,
अच्छा, ओके. तर ही बघा, ही गोरी डोमी आहे. ही किती आहे बोलले?
400 रुपये.
400 रुपये किलो. ओके. आणि ही?
ही 200 रुपये किलो आहे.
ते 200 रुपये किलो आहे. ओके, तर बघा, हे 200 रुपये किलो आहे. बस, सर्व ठिकाणी तुम्हाला इथं मच्छी, सुकी मच्छी तुम्हाला बघायला मिळेल. आणि फक्त मंगळवारच्या दिवशी कल्याण येथील कोनगाव इथं भरलेला असतो हा मार्केट. हा, सर्व ठिकाणी. हाय कर, हाय कर, हाय कर. <laughs> मावशीचा धंदा काय होत नाही.
डबा
होय, डबे विकतात ते 10 रुपयाला डबा. होय, सांग ना बाळा, प्राइस सांग ना. <laughs> 10 रुपये डबा. अरे सांग ना प्राइस, ये इकडं प्राइस सांग. तर बघा, ही लहान पोरं आहे ना, प्लास्टिकचा डब्बा बघा इथं विकतात. काय आहे बाळा प्राइस?
हे दाल आहे.
आणि तो मोठावाला?
20ला आहे.
हा 30ला?
20ला आहे. 20ला, 20ला.
20ला? अच्छा, तो 10ला ना हा 20ला.
हा, हे बघ, हे 30ला.
अच्छा, हे सगळ्यात मोठा आहे तो 30ला आहे.
हा,
हां बघा, हे सगळ्यात 30ला बघा.
हे
हे लहान पोरं इथं प्लास्टिकचा डब्बा पण इथं विकतात ते.
अरे 10ला डबा, 20ला डबा, डबा
शबास. <laughs>
20ला डबा, डबा 20ला डबा, डबा.
इथं पण बघा वाकटी वगैरे बघायला मिळेल. काका, ही कुठली मच्छी आहे?
बॉलर आहे, बॉलर.
बोलाड. अच्छा, ती कशी आहे?
1000 रुपये किलो.
1000 रुपये किलो. बघा, ही बोलाड आहे, ही 1000 रुपये किलो आहे. आणि ही पाकाड, ही पाकाड कशी आहे? 900 रुपये. 900 रुपये किलो आहे बघा पाकाड. आणि हे वाकटी 400 रुपये किलो.
वाकटी 400 रुपये किलो.
ती
हे कावली 400 रुपये किलो.
कुठली मच्छी आहे?
कावली, पानकावली
कावळी. अच्छा, ती कशी आहे?
400 रुपये किलो.
400 रुपये किलो. आणि हे डोमी 200 रुपये किलो.
हे डोमी 200 रुपये किलो.
ओके, ही कुठली आहे?
ही वाम, पिवली वाम 1400 रुपये किलो पिवली.
वाम आहे. कुठली आहे? पिवळी वाम 1400 रुपये किलो. आणि ही डोमईच आहे ना?
ती डोमी 300 रुपये किलो. डोमीच आहे ती.
डोमीच आहे.
ती वाव काली वाव 600 रुपये किलो, 600 रुपये किलो.
अच्छा, ही काळी वाव आहे 600 रुपये किलो. अच्छा, आणि अजून हे
हे सोडे आहेत.
ये सोडे 1000 रुपये किलो,
सोडे 1000 रुपये किलो.
बांगडा, बांगडे 300 रुपये किलो.
बांगड़े 300 रुपये किलो, ये गोल 800 रुपये किलो, गोल है 700 रुपये किलो,
बांगडा 300 रुपये किलो. ही कुठली आहे? अच्छा, ही 600 रुपये किलो. ही कुठली आहे?
ये सुरमई 800 रुपये किलो,
ही सुरमई 800 रुपये, 800 रुपये किलो आहे.
ये गोल है 800 रुपये किलो, गोल है गोल
ही कुठली आहे? गोल. गोल कशी आहे?
800 रुपये किलो,
800 रुपये किलो. गोल.
गोल गोल मासा।
अच्छा, गोल मासा. ओके, गोल मासा.
और ये मोसी 400 रुपये किलो, मूसी 400 रुपये किलो,
ही कुठली आहे? मुशी कशी आहे? 400 रुपये किलो. आणि हे बांगडा?
ये वाकटी है 300 400 रुपये किलो, 400 रुपये किलो गुलाब,
अच्छा, हे वाकटी 400 रुपये किलो. ओके, ही
ये 300 रुपये किलो किरपाला, और सिंगाड़ा 400 रुपये किलो, 300 रुपये किलो।
300 रुपये किलो. अच्छा
मावा ये 300 रुपये किलो है।
अच्छा, कुठली मच्छी आहे ती?
वो सिंगाड़ा है,
सिंगाडा.
ये डोमी
बघा, ही सिंगाडा आहे, ही ना?
हाँ सिंगाड़ा,
हे बघा, ही शिंगाडा आहे. ही कशी आहे?
ये 300 रुपये किलो,
300 रुपये किलो. अच्छा,
ये वाकटी 300 रुपये किलो, 300 रुपये किलो, ये डोमी 100 रुपये किलो,
ही वाकटी 300 रुपये किलो. ही डोंबी 100 रुपये किलो. आणि कुठली ही?
ये 500 रुपये किलो।
अच्छा, ही काय वाम आहे ना? काली वाम.
हाँ वाम है, काली वाम है, 500 रुपये किलो।
अच्छा, ही कशी आहे? 500 रुपये. 500 रुपये किलो आहे बघा. तर दादांनी खूप सुंदर अशी माहिती दिलेली आहे, त्यांनी सांगितलेली आहे बघा, प्रत्येकाचा भाव त्यांनी समजून सांगितलेला आहे.
बस सब हो गया,
आणि कुठली आहे?
वही है, हाँ सेम है, उसकी बोटी मारे।
अच्छा, तीच आहे का? सेम आहे का? अच्छा, thank you.
तर बघा, अशा प्रकारे दादाने खूप छान अशी माहिती दिलेली आहे. प्रत्येक याचा भाव सांगितला त्यांनी. आणि त्याचबरोबर इथे बघा मसाल्याचे पदार्थ म्हणजे खजूर वगैरे, खारीक सगळं तुम्हाला इथं बघायला मिळेल. मसाले, लसूण पण आहे बघा, खोबरे, इथं मसाल्याचे पदार्थ आहे बघा, आपले घरगुती मसाल्याचे पदार्थ बघायला मिळेल. तर आता थोडा आपण उसाचा रस पिऊया, खूप तहान लागली आहे, ऊन खूप लागते. तर कसा वाटला मित्रांनो आजचा हा जो बाजार भाव आपण जाणून घेतलेला आहे, कल्याण कोनगाव इथला सुका मच्छी बाजार इथे आपण आलो होतो. संपूर्ण आपण माहिती जाणून घेतलेली आहे, एक्सप्लोर केलेलं आहे. तर हा व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. भेटू आपण पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.